व्यासपीठावरती उपस्थित सावंत साहेब, ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आणि आज एक वर्ष पूर्ण झालं सांगावा न्यूज न्यूजपेपरला, असे विनयजी सोनवणे साहेब, अखिल भारतीय मराठी पत्रकार संघाचे राज्याचे उपाध्यक्ष श्री मोकाशी साहेब, आमचे स्नेही आणि सामाजिक क्षेत्रात ज्यांचं चांगलं या ठिकाणी या परिसरात योगदान आहे असे नरेंद्रजी माने साहेब, उपस्थित सर्व पत्रकार बंधू, बऱ्यापैकी मला वाटतं 99% सर्वांना मी ओळखतो. माझे विद्यार्थी आणि आमच्या क्रीडा क्षेत्रामध्ये ज्यांनी फार मोठं आमच्या शाळेने उत्तम अशी कामगिरी आतापर्यंत जी परंपरा पुढे चालवलेली आहे अशा जाधव मॅडम, सर्वप्रथमतः मी आपणास मनापासून या ठिकाणी आज आपल्या विद्यालयाच्या वतीने आपलं या ठिकाणी खरोखर अभिनंदन करतो. आणि आजचं पहिलं वर्ष जे आहे असे कित्येक वर्ष आणि या सांगावा न्यूजच्या माध्यमातून आपण निश्चितपणे जे काही सामाजिक उपक्रम आपण हाती घेतलेले आहेत त्या सामाजिक उपक्रमाला आमच्याकडनं खूप साऱ्या शुभेच्छा. खरं तर पाहिलं तर पत्रकार हा आपला लोकशाहीचा चौथा स्तंभ आपण अगदी पहिल्यापासून मानतो. आणि हल्ली या ठिकाणी तुम्ही जे कोपऱ्यामध्ये लिहिले बघा राईट टू एक्सप्रेस, आणि आता हल्ली असं होतं की राईट टू एक्सप्रेस करायचं असेल तर स्वतःचंच न्यूजपेपर असावं आणि खऱ्या अर्थानं पत्रकारितेचं राईट टू एक्सप्रेस हे आपल्या चॅनलच्या माध्यमातून किंवा न्यूज पेपरच्या माध्यमातून आपण हे पुढे चालवत आहे. मला आनंद एका गोष्टीचा आहे की 1 ऑगस्टला आमच्या शाळेमध्ये आपण आलात आणि अण्णाभाऊ साठेच्या जयंतीचा कार्यक्रम एवढा उत्तमपणे केला तुम्ही. आजही आमची मुलं सर ते आठवल्यानंतर खरोखर अण्णाभाऊ साठे एक जे एक पात्री नाट्यप्रयोग केला आणि जे हुबेहूब जे काही अण्णाभाऊ साठे ते मुलांना पाहायला मिळाले, तर ते आजही मुलं त्या ठिकाणी ते विसरलेले नाहीत तो कार्यक्रम. आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण सगळेजण आलात त्या ठिकाणी, मोकाशी साहेबांची त्या ठिकाणी भेट झाली. नंतर साहेब आले होते ऑगस्टमध्ये, नंतर आम्ही बऱ्याच वेळेस अर्धा एक तास आम्ही चर्चा केली. एकंदरीत पत्रकारिता असताना सुद्धा शिक्षणामध्ये सुद्धा एक आपलं लक्ष राहणं आणि शिक्षणामध्ये सुद्धा तुम्ही काहीतरी खूप काही करू इच्छित आहे हे आम्हाला जाणवलं. आणि डॉक्टर APJ Abdul कलामचं तर एक वाक्य होतं की की जे जिथे कुठं जायचे तिथं त्यांचा केंद्रस्थानी जो सगळा हे होता की तो विद्यार्थीच होता. 2020ला त्यांचं स्वप्न होतं की आमचा भारत एक जागतिक महासत्ता बनेल आणि त्याला हे विद्यार्थीच करतील, ते ही अपेक्षा होती आणि तेच घेऊन तुम्ही पुढे चाललात. त्यामुळं आमच्या विद्यार्थ्यांचाही या ठिकाणी तुम्ही कौतुक केलात आणि या मुलांना खऱ्या अर्थानं माहीत होईल की एक पत्रकारिता काय असते, याच्यातनं तुम्ही काय करू शकताय. सर सांगत होते तुमच्याबद्दल की अगदी म्हणजे हे पुढं त्या परिस्थितीतून पुढं येऊन एवढं करायचं एवढं सोपं नाही आहे. मोकाशी साहेब मागच्या आठवड्यात मला एक नवी मुंबईला एक असेच तुमचे एक काय पदाधिकारी आहेत, ते सांगत होते, अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद, ते संभाजीनगरला जाऊन आले होते आणि ते सांगत होते की सर ते काहीतरी साप्ताहिक चालवत आहेत, तर त्यांच्या अडचणी सांगत होते की साप्ताहिक चालवणं एवढं सोपं नाही आहे, ते कधी आम्हाला कधी ते त्याचं रजिस्ट्रेशन कॅन्सल होईल, काय होईल, सगळ्या न्यूज वगैरे करणं, आताचे जे काही नियम वगैरे केलेले आहेत, एवढं बरं एवढं सांगत होते की म्हणजे हे सगळं करताना तुम्ही हे करताय, खरोखर एक आनंदाची गोष्ट आहे. आणि मुलांच्या माध्यमातून तुम्ही या परिसरातल्या ज्या काही समस्या असतील, ॲक्च्युअली काय असतील ते तुम्ही या ठिकाणी तुम्ही जाणून घेतलीत. खरं तर तुमचा लक्ष असतंच, एक चौथा स्तंभ म्हणजे चौथा डोळा तो असतोच तो, परंतु प्रत्यक्षात तुम्ही मुलांकडनं सुद्धा हा फीडबॅक घेतलात, तोही खरोखर प्रशंसनीय आहे. आपण मला बोलवलात, आमच्या विद्यार्थ्यांना एक प्लॅटफॉर्म या ठिकाणी उपलब्ध करून त्यांचाही तुम्ही त्यांना एक मोटिवेट केलं, निश्चितपणे त्यांना त्यांच्या पुढच्या आयुष्यामध्ये हे मोटिवेशन कामाला येईल. जे काही आमच्या मॅडम आहेत खूप क्रीडा स्पर्धा याच्यामध्ये काम करतायत ते, त्यांनाही त्याच्यातनं एक चांगली प्रेरणा मिळेल. आणि आपल्या परिसरामधली जी शाळा आहे, जसं आपण तुम्ही माझ्या शाळेचा उल्लेख केला की PM Shri पुरस्कार प्राप्त ही आपल्या जिल्ह्यातली पहिली एकमेव आहे, एक हायस्कूल आहे की या सरकारने एक 14,000 शाळा डेव्हलप करायचं ठरवलं की पूर्ण देशभरामध्ये. तशा आपल्या महाराष्ट्रामध्ये 800 शाळा आहेत तशा, आणि पुणे जिल्ह्यातली एकमेव आपली हायस्कूल आहे. तर गेल्या वर्षी साधारणतः 1.5 करोड येतील त्याच्यामध्ये. गेल्या वर्षी आपल्याला 11 लाख रुपये आले होते शाळेला. मग त्याच्यामध्ये मुलांची सहल असेल काय असेल, म्हणजे मला आनंद असा झाला की त्यावेळेस आम्हाला काही ठिकाणी मुलांना ज्यावेळेस घेऊन गेलो आम्ही पुणे दर्शन घडवलं ते, तर अक्षरशः एक 90% मुलांनी पुणे पाहिलेलंच नव्हतं, इथल्याच मुलांनी वगैरे. म्हणजे त्याच्या माध्यमातून जे काही त्या मुलांना जेवढं देता येईल तेवढं देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. साधारणतः यावर्षीचा आमचा पट जर बघितला की 1200 विद्यार्थी आहेत आपल्याकडे यावर्षी, म्हणजे 200 विद्यार्थी वाढले. म्हणजे 8वी 9वी 10वीच्या जगात 6-6 डिव्हिजन आहेत, 5वी 6वी 7वीचा एक, आणि एक उर्दूची पण शाळा आपल्याकडे आहे, की त्याचे जवळपास 170 विद्यार्थी आहेत. म्हणजे जवळपास 1400च्या आसपासचा पट त्या ठिकाणी विद्यार्थी त्या ठिकाणी आपल्या शाळेमध्ये ते शिक्षण घेत आहेत आणि 60च्या आसपास आमचा स्टाफ आहे. म्हणजे अगदी तुमचं सांगावा न्यूज हे ज्या दिवशी तुम्ही तो कार्यक्रम घेतला तर जवळपास 1400 घरामध्ये ते त्याच वेळेस पोहोचलेलं आहे. आणि निश्चितपणे हे जे काही घोडदौड आहे आपली आजच्या प्रथम वर्षाचं, ते पुढे चालू राहील. परत एकदा आपला मनापासून या ठिकाणी आपणास शुभेच्छा देतो आणि त्यानिमित्ताने सर्वांच्या व्यासपीठावरती मला मोकाशी साहेबांची भेट या ठिकाणी मिळाली, माने साहेब भेटलेत, त्याबद्दल बोलवल्याबद्दल सर मनापासून आपले आभार व्यक्त करतो. खूप खूप धन्यवाद.
सन्माननीय व्यासपीठ, ज्यांच्या कार्यक्रमासाठी आपण इथे उपस्थित आहोत, सांगावा न्यूजचा आज वर्धापन दिन. याआधी मी मनोगत व्यक्त केलंय तसं सरांनी सांगितल्यामुळं, पण खरंच ही आज आनंदाची गोष्ट आहे की राईट टू एक्सप्रेस हा जोड आहे की एक्सप्रेस आपल्या विचारांना चालना देण्यासाठीच हे व्यासपीठ त्यांनी निर्माण केलंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांच्या बोलण्यातून लक्षात आलं की शिक्षणाच्यासाठी त्यांनी इम्पॉर्टंट जे दुरी म्हणजे त्याच्यात धागा निर्माण केला आहे. जसं गळ्यातल्या माळेला धाग्याची गरज असते ओवण्यासाठी आणि ती माळ सुंदर बनते, तसं काम यांनी हे विद्यार्थ्यांच्या मार्फत किंवा शिक्षणाच्या एज्युकेशनच्या सध्या सगळ्यात महत्त्वाची गरज शिक्षणातून विद्यार्थी चांगले घडावेत, जे आता सुजाण नागरिक बनण्यासाठी आज सोशल मीडियाचा वापर पाहून आपण समाजात खूप वेगवेगळ्या घटना बघतोय आणि सरांनी जे कार्य सुरू केलंय ते शिक्षणाच्या वर फोकस जास्त आहे सरांचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांचा पहिलाच वर्धापन दिन आहे आणि त्यांनी खेळाडू ते सॉरी विद्यार्थ्यांच्या माध्यमातून मग ते खेळाडू असतील किंवा जे सेन्सिअर शाळेतले विद्यार्थी असेल यांचा सत्कार केला. त्याचबरोबर सरांचा आणि माझाही केला की आम्हाला एक अभिमान वाटला की यातून त्यांनी जी महत्त्वाची गोष्ट आहे की शिक्षण हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि त्यातले जे विद्यार्थी आहेत ते आता आपल्या भारताचा सगळ्यात महत्त्वाचा पाया आहे आणि मजबूत बनवण्यासाठी सरांच्या कामाचा सगळ्यांसाठी खूप फायदा होऊ शकतो. आणि विद्यार्थ्यांपर्यंत जनजागृती करण्यासाठी सरांनी आमच्या शाळेत एक कार्यक्रमही घेतला होता आणि त्याचा आम्हाला जाणवलं की विद्यार्थ्यांना काही गोष्टी त्यांनी एक्सप्रेस करून म्हणजे जे राईट टू एक्सप्रेस आहे त्या माध्यमातून एक छोटंसं व्याख्यानमाला टाईपचंच घेतलेलं, त्यातून विद्यार्थ्यांनाही खूप छान गोष्टी शिकायला मिळाल्या आणि सरांचं कार्य खूप उज्ज्वल आहे, छान आहे. आणि त्यांच्या मित्रपरिवाराकडनं किंवा जे आता पत्रकार बांधव आहेत त्यांनी सरांबद्दल खूप सांगितलं की सरांच्या नावाप्रमाणेच ते जसे विनयशील आहेत आणि सरांचं हे कार्य बघून आणि बऱ्याचशा कार्यक्रम आम्ही अटेंड केलेत, पण सरांनी आज जो विद्यार्थी हा दुवा धागा घेतला आहे तो खूप छान आहे आणि याचा नक्कीच विद्यार्थ्यांपर्यंत आणि सरांचं आमच्या शाळेकडे चांगलं लक्ष आहे, त्यातून आमच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळेल आणि ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे आमच्यासाठी. त्यामुळे आमच्या माध्यमिक विद्यालयाकडनं सरांना खूप साऱ्या शुभेच्छा आणि सरांचं कार्य असंच उज्ज्वल होत राहो ही शुभेच्छा देऊन थांबते.
सर्वप्रथम मी या ठिकाणी सांगावा न्यूजच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त सरांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आजच्या ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सावंत सर, त्याचबरोबर राठोड सर, मोकाचे सर आणि सर्व पत्रकार बंधू भगिनींनो आणि विद्यार्थी मित्रांनो, सोनाली मॅडम, खरंच विनय सरांच्या बाबतीत सांगायचं म्हणलं, माझी हे सरांची ओळख आहे आणि त्याच्यानंतर मी म्हणजे मी फुले शाहू आंबेडकर या महामानवांच्या विचाराचा माणूस असल्यामुळे मी या निश्चितपणे या थेरगाव परिसरामध्ये या महापुरुषाच्या जयंत्या साजरी करत असतो. आणि मी या जयंत्या साजरी करत असताना माझे सूत्रसंचालक हे विनय सरच असतात आणि शब्दांचा साठा त्यांच्याकडे अफाट आहे. त्याचबरोबर ते मीडियामध्ये ग्रॅज्युएट आहेत आणि आजकाल बघतोय आपण न्यूज चॅनलला बातमी देणं खूप अवघड आहे आणि प्रिंट मीडिया सध्या म्हणजे सगळी विकत झालेली आहे. पण डिजिटल मीडियाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने सर 15/5/2025ला या थेरगाव परिसरामध्ये आमच्या इथे या महानगरपालिकेने DP काढला मग आणि त्या DPवरती हरकती सूचना त्याच्या माध्यमातून अनेक आंदोलनं झाली आणि ते आंदोलनं करत असताना आम्ही जे कार्यकर्ते करत होतो, काम करत होतो, हे खऱ्या अर्थानं हे प्रशासनापर्यंत पोहोचवायचं काम कोणी केलं असेल तर विनय सरांनी, म्हणजे सांगाव न्यूजच्या माध्यमातून त्यांनी केलं. कारण आम्ही या ठिकाणी याच्यासाठी हरकती घेतल्या, हा DP road cancel करावा म्हणून बातम्या दिल्या, आंदोलनं उपोषण केले. पण त्या ठिकाणी अशी एक बातमी सरांनी केली की ती बातमी आम्ही यांना बाईट दिली, पण ती बाईट अगदी आमदाराला, तिन्ही आमदारांना, चिंचवड विधानसभेच्या, पिंपरी विधानसभेच्या आमदाराला, चिंचवड विधानसभेच्या आमदाराला ती तिथपर्यंत विधानसभेत मांडावं लागली. एवढं काम करण्याचं काम हे सांगाव न्यूजने केलेलं आहे. त्याच्याबद्दल आहे ना, सांगावा न्यूज हे घराघरात पोचली पाहिजे आणि हा वर्धापन दिन सरां तुमचा हा अधिक मोठ्या प्रमाणात झाला पाहिजे आणि तुमचं हे चॅनल मी म्हणतो की महाराष्ट्रभर देशभर गाजो, ही तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आणि आदरणीय व्यासपीठ सावंत साहेब, आमचे राठोड सर, माने साहेब आणि सर्वप्रथम सांगावा न्यूजच्या प्रथम वर्धापन दिनाच्या खूप खूप विनय सरांना शुभेच्छा. विनय सरांचं कौतुक सगळेच करतायत. विनय सरांचं एक पद सगळ्यांचं राहायचं सांगायचं राहून गेलं, ते पिंपरी चिंचवड डिजिटल मीडियाचे अध्यक्ष सुद्धा आहेत एक. आणि दुसरं की त्यांची जी मुख्य चळवळ आहे ती शिक्षणाला धरून आहे आणि आज सुद्धा त्यांचा वर्धापन दिन हा शिक्षणाच्या केंद्रस्थानी आहे. त्यामुळे विनय सर, आपल्याकडे वेळ किती आहे आता? अजून आहे ना 20 मिनिटं? अच्छा, हा, मग त्या हिशोबाने बोलायला. त्या केंद्रस्थानी विद्यार्थी ठेवलेले आहेत आणि ज्या पद्धतीने ही ताई बोलली, आता सगळ्यांची नावं लक्षात ठेवणं कठीण आहे, मॅडम बोलल्या, तर विद्यार्थी हा प्रत्येक देशाच्या किंवा प्रत्येक प्रणालीचा एक केंद्राचा भाग असतो आणि त्यातनं डेव्हलपमेंट घडत असते. त्यातनं विनय सरांनी ते ओळखलेलं आहे. कारण की विनय सरांनी राठोड सरांना सांगण्यासारखा प्रसंग आहे. तुमच्या शाळेजवळ एक शाळा आहे सर, आता नाव घेत नाही, पत्रकारिता थोडी बाजूला ठेवतो. त्या शाळेमध्ये काही एक 20 पालक होते, त्यांच्यावरती डायरेक्टली फीज घेऊन ती फीज, त्या फीजचं रूपांतर ते लोक फीज सांगून ते डोनेशनमध्ये करत होते. विनय सरांनी ती बातमी त्यांच्या चॅनलवरती करून त्या 25च्या 25 पालकांचे जवळजवळ पुढचे जाण्याचे सगळे पैसे हे थांबवले आणि ती एका पालकाची रक्कम होती 25,000 रुपये. म्हणजे एवढे पैसे, म्हणजे हा सांगावाचा इम्पॅक्ट आहे. आत्ताही एका शाळेचं प्रकरण होतं, तर त्या शाळेचं नाव सांगू शकतो आपण की तिथे सुद्धा कांबळे नावाचं एक दाम्पत्य होतं. तर त्या दाम्पत्याची लहान लेकरं तिथे शिकत होती. तिथं सुद्धा विनय सरांनी अशा पद्धतीतच त्यांची जी काही प्रखर भूमिका आहे, विनय सरांचा जो स्वभाव आहे पत्रकारितेला धरून आणि कलात्मक ते त्या गोष्टी मांडतात, या सगळ्या पद्धतीने त्यांनी ती गोष्ट मांडली. आणि विनय सर, आमच्या लोकतंत्र परिवाराच्या तुम्हाला एक विशेष शुभेच्छा आहेत. त्या अशा आहेत की तुमचं जे साप्ताहिक आहे ते दैनिकात त्याचं रूपांतर व्हावं आणि त्याच्या वर्धापन दिनाला सुद्धा तुम्ही मोठा हॉल बुक करून सगळ्यांना बोलवावं, अशा माझ्या तुम्हाला विशेष शुभेच्छा. धन्यवाद. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय भीम. आज आपण सर्वजण आपला किमती आणि अनमोल समय काढून या ठिकाणी उपस्थित आला त्याबद्दल आपल्या सर्वांचंच डिफेन्स फोर्स लीग आर्मी आणि DFA foundation हे आमचे दोन संस्था आहेत, फाउंडेशन आहे आणि आमचे owner founder mister Naresh Gola, DFL group आहे. या ग्रुपच्या वतीने सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचंच व्यासपीठावर सर्व मान्यवर आणि आलेले सर्व बंधू भगिनी, विद्यार्थी आमच्या ग्रुपच्या वतीने मी मनापासून स्वागत करतो, आभार आहे. तसेच आज ज्यांनी आपल्याला या ठिकाणी बोलवलेले, आमंत्रण केले, आज सांगावा वर्धापन दिनानिमित्त आज विनय सर यांचं फार मोठं काम आहे. आम्ही गेले 2 वर्ष आमच्याबरोबर आहेत. ह्या ठिकाणी मला एकच सांगायचं आहे, आजचा हा कार्यक्रम आहे विद्यार्थ्यांसाठी घेतला, ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन करतात विद्यार्थ्यांना, गुरुजी असतील, शिक्षक असतील, प्राध्यापक असतील, असे सर्व या ठिकाणी उपस्थित राहिले, खास करून पत्रकार मोठ्या प्रमाणे या ठिकाणी. आज मला जे सुरू लागले अश्रू आले, सांगावं म्हणजे काय की अन्यायाला वाचा फोडणारे, मला अत्याचार केला माझ्यावरती कोणी तर मी सांगू शकत नाही. हा सांगण्याचा एक प्लॅटफॉर्म आपल्याला दिलेला आहे की आपण काहीतरी सांगायचं आहे, सांगायच्या माध्यमातून आपल्याला याचा प्रचार व्हायला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्याला आता वाचायची गरज आहे. वाचला असेल तरी एकदा वाचत आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांचे बंधुत्वाचे विचार हे आपल्यामध्ये असायला पाहिजे, तरच हा देश वाचेल. हा देश वाचवायची जबाबदारी आपल्यावरती आहेत. नवीन विद्यार्थी यांना पण कळायला पाहिजे काय देशात चाललेलं आहे. जय हिंद, जय भारत.
आज साप्ताहिक सांगावा न्यूज पेपरच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्ताने आपण आज सांगावाच्या कार्यालयामध्ये सगळेजण उपस्थित आहात.
सांगावा या साप्ताहिक आणि डिजिटल प्रिंट तसेच पोर्टल, यूट्यूब या सोशल मीडियावर सांगावाचं चांगलं वर्चस्व आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये दिसून येत आहे.
मी सतीश काळे, संभाजी ब्रिगेड पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष. आज आमचे मित्र सांगावा न्यूजचे पत्रकार, सांगावा न्यूजचा आज प्रथम वर्धापन दिन आहे. त्या वर्धापन दिनाला मी संभाजी ब्रिगेडच्या वतीने शुभेच्छा देतो आणि असाच पिंपरी चिंचवड शहरात, पुणे जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात आपल्या सांगावा न्यूजचा एकदम भरभराटीनं छोटंसं जे वृक्ष आहे त्याचा वटवृक्ष हो, ही मी संभाजी ब्रिगेडच्या वतीने आपणा शुभेच्छा आणि सदिच्छा देतो आणि थांबतो.
सांगावा न्यूजचा आज प्रथम वर्धापन दिनानिमित्त मी विनयजी सोनवणे यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्याच्या मागेही मागच्या काळातही त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे समाजासाठी, इथून पुढेही करत राहतील. आम्ही त्यांच्या सदैव सोबत आहोत. अध्यक्ष म्हणून आम्हाला चांगलं नेतृत्व लाभलं याचा आम्हाला अभिमान आहे. तरी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
विनय सरांना आम्ही पहिल्यापासून ओळखतो आणि त्यांचं काम पण तसंच आहे, क्विक न्यूज देणे आणि पुढं एखादी घटना घडली की लगेच त्यांची न्यूज रेडी असते, तर त्यासाठी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आमच्या पिंपरी चिंचवड डिजिटल मीडियाचे अध्यक्ष श्री विनय सर यांना मी शुभेच्छा देतो आणि त्यांचा हा सांगावा न्यूज जो चॅनल आहे, जसं रमेश साठे यांनी सांगितलं त्याचप्रमाणे कुठेही काही घटना असली तरी ती तासाभराच्या आतमध्ये बातमी लावतात असे आमचे विनय सर, त्यांचं मार्गदर्शन आम्हाला वेळोवेळी असतं आणि त्यांना या ठिकाणी सांगावा न्यूजच्या वर्धापन दिनानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
सांगावा न्यूज यांचा प्रथम वर्धापन दिन आहे. त्या निमित्ताने माझ्याकडून तसेच माझ्या न्यूज चॅनलकडून तसेच माझ्या मित्रपरिवाराकडून त्यांना या वर्धापन दिनानिमित्त मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज सांगावा न्यूजचा प्रथम वर्धापन दिन आहे आणि या निमित्ताने आपण सर्वच जण इथे हा सोहळा साजरी करण्यासाठी आलो आहोत. आणि विनय सरांबद्दल बोलायचं म्हणलं तर एकदम फास्ट आणि जो आपला अधिकार आहे राईट टू एक्सप्रेस हाच मला भेटला आणि त्यामुळे मी माझं एक्सप्रेस इथं करतोय आणि तुम्ही पण तुमचा राईट टू एक्सप्रेस इथं वापरावा, एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद.
आमचे परमस्नेही मित्र विनय सोनवणे यांच्या सांगावा न्यूज चॅनलच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त माझ्या स्टार 24 न्यूज चॅनलच्या वतीनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. विनय सर हे मराठवाड्यामधले, मराठवाड्याची माती म्हणजे अन्यायाविरुद्ध बंड पुकारणारी, कारण जिथे जिथे अन्याय होईल तिथे तिथे मराठवाड्यातील माणसं भक्कमपणे उभा राहतात. त्याचं मूर्तिमत उदाहरण म्हणजे आपल्या सतीश काळेंना सर्वजण ओळखतातच. जिथं अन्याय दिसेल तिथं एक ठामपणे भूमिका घेत असते. आणि सांगावा न्यूज आज प्रथम वर्धापन एक साजरा करत असताना एक मनस्वी आनंद होतो की एक सर्वसाधारण कुटुंबामधला आज व्यक्ती होऊन पिंपरी चिंचवड शहरामध्ये आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण करतो. प्रत्येक क्षेत्रामध्ये आपलं नाव उज्ज्वल करण्यासाठी काय मेहनत करावं लागते प्रत्येक त्या माणसाला माहीत असते. आज सांगावा न्यूज चॅनलच्या माध्यमातून अनेक महिलांना न्याय देण्याची भूमिका त्यांनी घेतली. काय काय वेळेस त्यांना त्यांच्या जीवावर सुद्धा भेटण्याची वेळ आली, पण त्यावेळेस न डगमगता, न पर्वा न करता आपण त्या महिलांना न्याय द्यायची भूमिका त्यांनी सातत्याने ठेवली आहे. काही वेळेस पोलीस स्टेशनचे महिलांनी असतील किंवा शाळेतील बातम्या असतील, अशा विविध प्रखरपणे लिखाण करून त्यांनी अन्यायाचा विरुद्ध आवाज उठवला आहे. अशा माझ्या मित्राला खरंच आज अभिमान वाटतो की आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये येऊन आज आपलं सांगावा न्यूज चॅनलचा प्रथम वर्धापन आपण साजरा करत आहात. त्याबद्दल माझ्या परिवारच्या वतीने व स्टार 24 न्यूज चॅनलच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
आमचे मित्र विनय सोनवणे सर, नावातच विनयशीलता असणारे आणि सर्वांना बरोबर घेऊन जाणारे, गेल्या कित्येक वर्षापासून या मीडियामधली आमची ओळख आणि त्या ओळखीला त्यांनी आज हे जे प्रथम रूप दिलंय, तर प्रथमतः सांगावं आणि अभिमान वाटण्यासारखी गोष्ट म्हणजे कलाक्षेत्रामध्ये अगदी चित्रपट, न्यूज चॅनल या सर्वांमध्ये आपला नामांकित ठसा उमटवणाऱ्या या आमच्या मित्राचा आम्हाला अभिमान आहे. आणि त्यांची अशीच, त्यांच्याबरोबर आम्ही आहोतच, दैनिक राज्य लोकतंत्र बरोबर आहे, त्यामुळे अशीच प्रगती होत जावो अशी शुभेच्छा या ठिकाणी त्यांना सदिच्छा रूपाने व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.
सांगावा न्यूजच्या सोनवणे सरांना प्रथम वर्ष वर्धापन दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. लोकतंत्राची संपूर्ण टीम तुमच्यासाठी नेहमीच मदतीला असेल, मी ग्वाही देतो.
थोडं विनयबद्दल सांगतो. विनय हा माझा जर्नलिझमचा मित्र. आम्ही पुणे विद्यापीठाच्या रानडे इन्स्टिट्यूटमध्ये आम्ही सोबतच जर्नलिझमची डिग्री प्राप्त केली. तर विनयबद्दल सांगायचं म्हणजे विनय आमच्या संपूर्ण क्लासमध्ये वयाने सगळ्यात मोठा, घरची जबाबदारी, तरी पण त्याने वेगवेगळी घरची कामं करत, बाकी नोकऱ्या करत आपलं कॉलेज पूर्ण केलं. आणि विनयचं वैशिष्ट्य म्हणजे विनयचं अख्ख्या वर्गात कधी कोणाशी भांडण झालं नाही, विनयला कधी कोणाशी वाद घालताना आम्ही बघितलं नाही. सगळ्या अजातशत्रू व्यक्तिमत्व, सगळ्यांशी प्रेमाने बोलणार, प्रेमाने वागणार. पण असं जरी असलं तरी जेव्हा कधी आम्हाला त्या ठिकाणी कधी भेदभावाचा सामना करायला लागला किंवा कधी पुरोगामी चळवळीचा झेंडा उचलायला लागला, त्यावेळेस मात्र विनय कधीही मागे हटला नाही. विनय अशा आंदोलनांच्या वेळेस मात्र ठामपणे आमच्यासोबत उभा राहायचा, त्याबद्दल आम्हाला त्याचं नेहमीच कौतुक वाटलं. आणि त्या विनयने नंतर जाऊन पुढे जाऊन नाट्य क्षेत्रात चांगलं काम केलं. त्याच्यानंतर त्यांनी सांगावा न्यूज सारखं वर्तमानपत्र सुरू केलं, त्याचा संपादक झाला आणि समर्थपणे ते वर्तमानपत्र चालवलं. आमच्या संपूर्ण क्लासच्या आणि वर्गाच्या वतीने तसेच माझ्या पत्रकारितेतील सर्व मित्रांच्या वतीने मी त्याचं एकदा अभिनंदन करतो.
वर्धापन दिन फक्त शुभेच्छा घेणं देण्यापुरत्या मर्यादित न ठेवता आपण शिक्षण क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त सांगावाच्या माध्यमातून शिक्षण क्षेत्रातल्या बातम्या देत गेलो. शिक्षण क्षेत्रातले घोटाळे असतील, शिक्षण क्षेत्रातली चुकीची कामं असतील, ते आपण सांगावाच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांसमोर मांडत गेलो. त्याचे परिणाम चांगले झाले. शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी म्हणून सातत्यानं सांगावा झटत राहील. म्हणून आज प्रथम वर्धापन दिनानिमित्त सांगावाच्या आपण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे PM Shri विद्यालय आपल्या थेरगावचं आहे, येथील जे उत्कृष्ट प्रभावशाली म्हणून आपण उत्कृष्ट म्हणण्यापेक्षा ज्या ज्या विद्यार्थ्यांनी खेळामध्ये प्रभाव टाकलेला असेल, शिक्षणामध्ये उल्लेखनीय काम केलेलं असेल किंवा मॅडम आहेत त्यांनी स्पोर्ट्समध्ये चांगला अचिव्हमेंट केलेला आहे, त्यांचे विद्यार्थी नॅशनलपर्यंत इंटरनॅशनलपर्यंत गेलेले आहेत, असे विद्यार्थी आणि शिक्षकांचा गुणगौरव, गुरूंचा आणि विद्यार्थ्यांचा एकत्र व्हावा या उद्देशाने आपण सांगावा वर्धापन दिनाच्या निमित्तानं आज आपण त्यांचा सन्मान करणार आहोत. पण सांगावा न्यूजचा आज प्रथम वर्धापन दिन आहे. सांगावा न्यूज पेपरला जे साप्ताहिक आहे त्याला 1 वर्ष झालं. डिजिटल प्लॅटफॉर्मवरती आपण गेले 5 वर्षापासून आहोत. पण जेव्हा आपल्याला भारत सरकारचा RNI number किंवा लायसन असतं न्यूजपेपरचं, ते ज्या तारखेला मिळालं त्या तारखेपासून आपण वर्धापन दिन साजरा करतो, ती 4 नोव्हेंबर आहे. म्हणून आपण आज 4 नोव्हेंबरला आपल्या न्यूजपेपरला 1 वर्ष झाल्यामुळं आज प्रथम वर्धापन दिन साजरा करतोय आणि शालेय विद्यार्थ्यांचा आपण विशेष सत्कार करतोय सांगावा न्यूजच्या वर्धापन दिनानिमित्त. तर या ठिकाणी आजचा दुग्धशर्करा वियोग असा आहे की आमचे जे मित्र आहेत पत्रकार सन्माननीय सागरजी सूर्यवंशी, लोकशाहीचा चौथा स्तंभ, यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवस आणि सांगावा न्यूजचा वर्धापन दिन आपण केक कापून सुरुवातीला तो सेलिब्रेट करूयात.